अभी मजबूरी है अपना. अभी गांव में भी सबको मालूम हो गया. एक एक दिन सात सात हजार, आठ हजार कमाता था, अभी कुछ भी नहीं. एक हजार रुपये कमाना भी मुश्किल.
मला एका मैत्रिणीनं आणून फसवले.
फसवलं?
फसवलं आणून.
मग माझी आई म्हणली माशाचा धंदा करते, तर माझ्या भावाने गावाकडे सगळ्याला सांगितलं आणि माझ्या मुलाला बोललं, अरे सागर म्हणला तू तुझ्या आईपाशी राहू नको, तुझी आई काय धंदा करते. म्हणून माझ्या मुलाने अशी वर फाशी.
समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊन स्वतःच्या हक्कांसाठी धडपडणारा एक घटक आहे आणि आज त्यांचीच कहाणी स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओमधून मांडण्याचा हा प्रयत्न आहे. नमस्कार, मी नुपूर पाटील आणि आज आम्ही आलेलो आहोत पुण्यातील बुधवार पेठेचं ज्वलंत वास्तव तुमच्या समोर मांडण्यासाठी. पुण्यातील बुधवार पेठ म्हटलं म्हणजे सगळ्यांची कान टवकारणारी जागा. तीच जुनी घरं, त्यात असलेल्या लहान लहान खोल्या आणि गेल्या कित्येक वर्षांपासून तेथे चालणारा वेश्या व्यवसाय. पण हा व्यवसाय पुण्यातील बुधवार पेठेतच का आणि कसा सुरू झाला याचं उत्तर अनेकांना कदाचित माहितीही नसेल, पण तेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहोत.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणजे पुणे शहर. आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा वेश्या व्यवसाय पुण्यातील बुधवार पेठेतच वसवण्यात आला. सोळाशे नव्याण्णव साली औरंगजेब पुण्यात आला आणि सैन्याला लागणाऱ्या वस्तूंची बाजारपेठ या ठिकाणी सुरू झाली. उत्तर पेशवाईच्या काळात गाडीखान्यात कलावंतिणींचं नृत्य होत असे. या बुधवार पेठेचा विस्तार ब्रिटिशांनी स्वातंत्र्यपूर्व काळात केला. त्यांच्या सैनिकांच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी हे विस्तारण्यात आलं. तसंच ब्रिटिश व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी कुंटणखाने तयार केले. आजही या भागात वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दाणेआळी, मार्गी गल्ली, welcome गल्ली, भुई गल्ली, ढमढेरी गल्ली, बाटा गल्ली या भागात साधारणतः दोन हजार ते पंचवीसशेच्या आसपास महिला वेश्या व्यवसाय करतात.
हा झाला बुधवार पेठेचा इतिहास. पण या ठिकाणी धंदा करणाऱ्या महिलांची सुरक्षा सुद्धा तितकीच महत्वाची असते, कारण कुणी मजबुरी म्हणून हे काम स्वीकारतं तर कुणाला जबरदस्ती म्हणून हे काम देण्यात येतं किंवा कुणाला विकलं जातं येथे.
दहा बाय दहाची खोली, तिथे ना सूर्यप्रकाश ना मोकळी हवा, त्यामुळे या महिलांमध्ये शारीरिक समस्या निर्माण होतात. सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळे या महिला स्वतःची ओळख लपवून ठेवण्यासाठी धडपडतात. शेवटी त्यांना पोटाची खळगी भरणं गरजेचं असतं. अनेकदा गैरफायदा घेत ग्राहक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे चेहरे प्रसारित करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यामुळे या महिला त्यांच्या समस्या मुख्य माध्यमांसमोर सुद्धा मांडण्यासाठी घाबरतात. पण स्टोरी डॉट कॉमने या महिलांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला. त्यांची ओळख आम्ही पूर्णपणे प्रसारित करू शकत नाही, पण त्या काय म्हणतात पाहूयात.
अभी मजबूरी है अपना.
अभी गांव में भी सबको मालूम हो गया. एक एक दिन सात सात हजार आठ हजार कमाता था, अभी कुछ भी नहीं. एक हजार रुपये कमाना भी मुश्किल है अभी, रात भर दिन भर रह के.
आप इधर कैसे आई थी?
मेरे को एक दलाल ने लाया, बेच के गया. औरत ही दलालगिरी किया.
तो आपको फंसाया गया था?
हाँ, फंसा के गया, अर्धा में बेच के गया.
तो आपको क्या बोल के इधर ला, लाया गया था?
भाभी का बहन है, चल बोल के बुला के लाया था. इधर लाके एक रूम में डाल के लकीली डाल दिया, फिर जाने को नहीं दिया बाहर. अंदर ही पैसा लिया, बैठाया, दिखाया, पैसा लेके भाग गया. और मेरे को पिंजरे में रखा, ऐसा रख दिया और भागने का चांस नहीं दिया.
आपको जो मतलब आपका जो अ, सेहत रहता है वो कैसा संभालती हो आप?
ऐसा ही गिरा करेगा तो मिलेगा पैसा, नहीं करेगा तो नहीं, ऐसा.
तो आप कुछ कंडोम वगैरह यूज करती हो?
हाँ हाँ, कंडोम डालता है, दो तीन कंडोम लगाते हैं, ऐसा नहीं जाता है.
और अ, फिर बाद में अ, यहाँ पे एच I V जो रोग है उसके बारे में आपको कोई बताता है?
हाँ, बताता है, संस्था वाले लोग बताता है और कौन अपना सरकार आया सो लोग बताते हैं.
मावशी, तुम्ही किती वर्षापासून या बुधवार पेठेत काम करता?
तीस वर्ष झाले असतील मला इथं.
या कामात तुम्ही कशा आला तिकडे?
मला एका मैत्रिणीनं आणून फसवलं इथं.
फसवलं?
फसवलं आणून इथं.
अच्छा, काय झालं होतं, काय घडलं होतं नेमकं?
मला म्हणले लय काम आहे इकडे, म्हणजे माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं ना, मला म्हणले लय काम आहे म्हणून मी आलती इथं.
म्हणजे काय काम म्हणून आणलं होतं त्यांनी?
धुणं भांड्याचं काम म्हणून आणलं होतं. मला बुधवार पेठ माहिती नव्हती पहिली.
हा. आता तीस वर्षापासून तुम्ही इथे आहात. कुठल्या?
इथं राहते मी, सातारचे आहे.
सा- सातारच्या. म्हणजे सातारहून तुम्हाला इथे आणून फसवलं?
हा, फसवलं.
अम, इथे मग कसं वाटतं तुम्हाला हे सगळं काम करताना?
काही नाही, आता बरं वाटतं, सवय लागली ना, बरं वाटतं आता.
तुमची फॅमिली आहे तिकडे?
आहे ना, आई वडील आहेत, बहिणी आहेत, भाऊ आहे.
ते बघतात तुम्हाला?
बघतात ना, मी जाते ना गावाला.
किती दिवस जातात व कधी जातात?
नाही, आता दिवाळीला जाईल ना मी.
तुम्ही अ, तुम्ही त्यांना त्यांचं देखभाल तुम्ही करता?
नाही, मी नाही करत, म्हणजे ते माझा भाऊ इंजिनियर आहे.
अच्छा. आणि अ, या व्यवसायात तुम्ही आलात, तुम्हाला म्हणजे काय एक्सपिरियन्स आलेत? एखादा असा विकृत ग्राहक आला का की ज्याने तुम्हाला खूप त्रास दिला?
नाही, तसं काहीच झालं नाही मला अजून तर.
कसं ग्राहकांचं कसं असतं वर्तन?
लय बेकार असतं, एखादं तकलीफ देतं आणि एखादं शांत बी बसतं, असं आहे.
त्यात कसं आणलं गेलं हे तुम्ही सांगितलं, पण अ, एखादा एवढ्या वर्षांमध्ये एखादा असा ग्राहक भेटला का की ज्याने तुम्हाला खूप त्रास दिला?
भरपूर वेळा भेटला.
एखादा किस्सा आठवतो?
किस्सा म्हणजे ना, मला दोनशे रुपये दिले एका गिरायकाने, पाच हजार चौकीला भरले मी, शुक्रवार चौकीला.
तेवढं मला आठवतं बस.
त्याने काय त्रास दिला तुम्हाला?
मला म्हणजे रात्रभर वापरून घेतलं आणि पाच हजार भरायला लावले.
कुठे?
शुक्रवार चौकीला.
कशाला भरायला लावले?
म्हणजे त्याने मला आरोप घेतला, माझे पैसे घेतला, असं केलं, त्यामुळे मला पैसे भरावं लागलं.
तर या व्यवसायात उतरल्यानंतर समाजाचा दृष्टिकोन ब- बदलतो बघण्याचा तुमच्याकडे, तर अ, ते कशा पद्धतीने तुमच्या घरचे कशा पद्धतीने तुम्हाला सपोर्ट करता का?
ताई, काय झालं माहितीये का, माझ्या मुलाचं लग्न व्हायच्या आधी माझ्या थोरला भाऊ आला, थोरला भाऊ आला आणि मी माझ्या मुलाला मुलगी बघायला गेले. आला आणि माझ्या घरमालकीनीकडे बसायला गेला आणि घरमालकीनीकडे बसून फिसून झाल्यानंतर ना म्हणला, हे बाई कोण आहे? तर म्हणल्या ही आमच्याकडेच असते. म्हणलं ही माझी सख्खी बहीण आहे म्हणला. नंतर ना मग माझ्या गावाकडे बाबाटा केला, गावाकडे बाबाटा केला. मी पहिलं मासे विकत होते. मग माझी आई म्हणली माशाचा धंदा करते. तर माझ्या भावाने गावाकडे सगळ्याला सांगितलं आणि माझ्या मुलाला बी फुगवलं, अरे सागर म्हणला तू तुझ्या आईपाशी राहू नको, तुझ्या आई काय धंदा करते. म्हणून माझ्या मुलाने असे वर फाशी घ्यायला लागला. आता मला बोल, मग माझ्या घरवालीला, माझ्या सहेलीला आणि दुसऱ्या सहेलीला घेऊन गेलं आणि मग म्हणली तुझ्या आई बाप मेल्यापासून तुझ्या आईने कसा कसा लागला, आता तुझ्या आईची इज्जत. मग मी परत काय केलं, मी अलकाताईची ह्याची साथ घेऊन आयडेटा बनवलं आणि मग माझ्या मुलाचं लग्न झालं, माझ्या इनेला इवायला इथं आणून दाखवलं सैली ऑफिसमध्ये. मी इथं इथं काम करते. आता अलका मॅडमचं नाव सांगते मी, माझ्या इवायला इनीला सगळ्याला सांगते. माझ्या भावाने माझा लय चेहरा केला.
पण त्यांच्या मदतीला वेळोवेळी धावून जाणारी सुद्धा एक महिलाच आहे. आपण आता तिच्याशीच बातचीत करूया.
नमस्कार, मी अलका मल्लप्पा गुजनाळ. अ, सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझा खूप पूर्वीपासून परिचय ह्या भागात आहे. पण लॉकडाऊनच्या नंतर मी एक माझी स्वतःची संस्था सुरू केली, ती म्हणजे अलका फाउंडेशन. तर ह्या अलका फाउंडेशन या संस्थेच्या बेसवरती मी ह्या भागामध्ये काम करते आहे आणि वर्षानुवर्ष हे अ, भागातला एक राहायलाच मी इथं होते, स्थानिकच असल्या कारणाने ह्या विषयाला अभ्यास खूप जवळून झालेला होता. कारण की अ, जे लहानपण माझं ह्या भागात गेलं, त्यामुळे ह्यांचे प्रश्न, ह्यांच्या समस्या, ह्यांचे दुःख अगदी जवळून बघण्याची मला संधी मिळालेली होती. त्यामुळे मनात असं कुठंतरी अ, लहानपणापासूनच होत आहे की बाबा आपण ह्या ताईंसाठी काहीतरी काम करायला पाहिजे.
बुधवार पेठ जरी वेश्या व्यवसायासाठी प्रसिद्ध असली तरी हा भाग शैक्षणिक आणि धार्मिक दृष्टीने सुद्धा समृद्ध आहे. या ठिकाणी पुस्तक विक्रीसाठी प्रसिद्ध असलेला अबक चौक, सगळ्यात मोठ्या लायब्ररीपैकी एक लायब्ररी म्हणजे पुणे नगर वाचन मंदिर, मुलींची पहिली शाळा सुद्धा येथील भिडेवाड्यातच सुरू झाली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, श्री दत्त मंदिर, मंडई, तुळशीबाग याच परिसरात आहे.
आता या बुधवार पेठेत नेपाळी मुली या व्यवसायात जास्त दिसतात.
मुघल काळातील मुहियाबाद ते एकविसाव्या शतकातील बुधवार पेठ असा या बुधवार पेठेचा प्रवास राहिलाय. पण आजही येथील महिलांना चार हात करून त्यांच्या समस्यांशी जगावं लागतंय. ही कहाणी आणि येथे राहणाऱ्या महिलांचं हे छोटंसं जग तुम्हाला कसं वाटलं नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि स्टोरी डॉट कॉमला नक्कीच फॉलो करा.